शेगावात अवैध धंद्यांविरोधात पोलिसांची धाडसी कारवाई. शहरातील अवैध धंद्यांविरुद्ध मोर्चे बांधणी करीत 2 फेब्रुवारी रोजी शेगाव शहर पोलिसांनी 5 ठिकाणी धाडसी कारवाई करीत 9,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. शहरातील इंदिरानगर परिसरात आरोपी गौतम खंडारे यांच्याकडून 15 देशी दारू शिश्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातून आरोपी नितीन राठोड यांच्याकडून 36 देशी दारू शिश्या, तसेच जुने बसस्थानक परिसरातून आरोपी संतोष मानकर यांच्याकडून 130 देशी दारू शिश्या जप्त करून तिन्ही देशी दारू कारवाईत पोलिसांनी 181 दारू शिश्या असा 7,240 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच गाडगेबाबा चौकात वरली मटका जुगारावर कारवाईत विठ्ठल जानकीराम दळी यांच्याकडून जुगार साहित्य व रोख 960 रुपये जप्त करण्यात आले. तसेच दुसऱ्या कारवाईत पूर्णाजी शालिग्राम खंडागळे यांच्याकडूनही जुगार साहित्यासह 1020 रुपये अशा पाचही कारवाईत पोलिसांनी एकूण 9020 रुपयांचा रोख व मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई ठाणेदार निमेश मेहत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी प्रमुख पोलीस उपनिरीक्षक Kunal Jadhav, police head constable Santosh Gavai, police head constable Gajanan Waghmare, police head constable Ganesh Wakekar, police constable Prakash Gavhande, police constable Vandana Phalke यांनी केले आहे. Bureau report, Maharashtra news 18, Buldhana.